तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आज जंगलामध्ये फिरायला. तर बघू आपण जंगलामध्ये आज आपल्याला काय काय भेटतं. ही आहे आपली गँग आणि आपण आता खूप वरती आलो आहे गावाच्या. सहजच म्हटलं आज चक्कर मारू. इथं इकडे मागं आपलं गाव आहे. तर चला तर मित्रांनो, आज जंगलामध्ये काय काय भेटतं ते नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपलं हे आहे आपलं पेंडशेत गाव. या गावापासून आपण चालू डोंगरावरती. आता सध्या आपण आहे त्या स्पॉटला मोरबटी असं बोलतात. सगळं मुरुमाचा डोंगर आहे हा, म्हणून त्याला मोरबटी बोलतात.
लगेच कसा कोरडा होऊन गेलाय.
खूप सुंदर असा परिसर आहे मित्रांनो आमच्या जंगलाला. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, हा जंगलातला हा जो सीझन आहे आता, तर विविध प्रकारचे फुले फुले त्यामध्ये कारवी असेल, सुंठी असेल. सुंठीची फुलं संपत जातात, पण कारवीची फुलं मिळतात. तर इकडे समोर आहे तलाव, त्या तलावाकडे जायचं आहे आपल्याला. आपले मित्र अभि, विठ्ठल. खूप सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. कळसुबाईच्या बाजूला वसलेला असं आमचं पेनशेत गावचा डोंगर डोंगराचा सुंदर असा परिसर. संत्र्याची फुलं मित्रांनो आता लावली संपलेत जवळजवळ. तर इकडे सुंदर संपले. तर इथे पुढं मित्रांनो एक आगे मोळ बघितलं वाटतं अभिने. तर सांगतो का इथे पुढे एक आगे मोळ आहे. तर बघू आहे का नाही आज आगे मोळ तिथं. शेळ्यांकडे आला होता तेव्हा बघितलं वाटतं त्याने. तर बघा हात करतोय. हे येळ्याचं झाड आहे ना, याच्यावर आगे मोळ आहे मित्रांनो. आज आपल्याला मोळं शोधायचे आहेत. बघू जंगलात काय काय भेटतं, खेकडं बिकडं काय भेटतात का. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा.
काय आला होता?
बघू काय काय भेटते.
काय आला होता?
अशा सुंदर वातावरणातून आम्ही चालू आहे. ऊनही लागतंय. बघा मित्रांनो किती भारी भारी फुलं. अजून आपण 8 दिवस अगोदर आले असतो तर सगळे इथं पिवळं दिसलं असतं. सगळा पिवळा पिवळा दिसला असता इथं.
एक दोन अजून येतील.
जाम दाट झाडी मित्रांनो आमच्याकडं. कारवे दशेचे झाड द्या.
जाम म्हणजे जाम. आता गुरा नाही काही नाही, त्याच्यामुळे वाटा नाही पडल्या इथं ना.
त्या वाकडीच पाहिजे झाडा, सरळ झाडाला नाही जात त्या.
लई वाटा करत काढत काढीत जायला लागत आहे. काही ठिकाणी झाडांमधून खालून घुसून. खूपच भारी मित्रांनो.
आता तुम्ही एवढे गेलात, मी तर काहीच नाही.
आणि आता सध्या जंगलामध्ये आपण चालू आणि खूप कारवे. आपला अभि मित्र चाललाय पुढं रस्ता शोधत शोधत.
पाणी कुठं जाते जायला दुसऱ्या मोडा.
झुऱ्यांचं पार पाणी आटून गेलं आता. तहान लागली तरी पाणी प्यायला नाही.
खेकडीली तर लहानच लागत.
काही काही ठिकाणी आहे पाणी, काही काही ठिकाणी पाणीच नाही.
एक एक घेत घेत घेत.
हे आहे मित्रांनो आगा काढा, इथे जेव्हा आगेत. हे बघा, ही आहेत कारवीची फुलं मित्रांनो. ही कारवी या झाडाला तब्बल 7 वर्षानंतर हे फुलं येतात मित्रांनो.
तो सफेद कारव्याला मिळ पहिले का
7 वर्षानंतर मिळाली ते फुलं येतात.
कारव्याला सफेद मिळ राहते. एक जणांना फोटो
हे बघा, ही फुलं निळ्या रंगाची फुलं खूप भारी दिसतात. आपला मामू चालला रस्ता कोयत्याने रस्ता बनवत त्याच्या मागात आपण चालू व्हिडिओ शूट करत.
लटका द्या काय अजून वर करा. हा.
तर आता खूप घसा कोरडा झालाय, थोडंसं पाणी पिऊन घेऊ मित्रांनो. इथं झुऱ्याला आहे पाणी, एकदम डोंगरातलं थंडगार असं पाणी मित्रांनो हे. थोडंसं आपण पाणी पिऊन घेऊ. खूप छान असं पाणी होतं मित्रांनो इथं.
वरून येणार का त्या
तर अभिन विठ्ठल इकडून वरच्या डोंगरात वरच्या कापाड्यातून गेले.
पडलाय फुलांचा.
हे बघा मित्रांनो, कारवीची फुलं खाली पडलीत,
ते अजून तर वरच बोलत आहेत.
अशी खूप खूप खाली पडलीत फुलं, जसे की आपल्या स्वागतासाठीच हातरलेत अशी फुलं. खूप सुंदर असा नजारा आहे.
आता बी तयार होईल त्यांचा.
खूप कारवीची झाडे इथं मित्रांनो. हे बघा, इथं फुलं जिकडं पाहिजे तिकडं फुलंच आहेत.
काय कुठं जायचं? हा हा जमल ना.
वाटते असं इथं बसून राहावं या फुलांमध्ये.
किती दाट घनदाट अशी फुलं.
आमच्या मोबाईल त्या किती झालाय?
काही फुलं मालवलेत, खराब झाले ते.
आहे का?
हे आज ताजेच फुलं पडलेत मला वाटतं. हे बघा अशी कारवीची फुलं. आणि अशा अडचणीमधून मामू घेऊन चाललाय आपल्याला आग्यामाळ बघायला.
काय? हा.
अशी आहे आमची आजची जंगलातील सफर. निसर्गमय वातावरण,
ये बाबा,
खूप अशी झाडपाले,
इथं फुलं फुलं.
कारवी. मामू नाग्यामुळे बघितला का ना? हे पहा, सुंदर असा परिसर कारवीच्या फुलांनी सजून नटून गेलाय.
मच्छर.
जिकडं पाहावे तिकडे नाही का कारवीचीच फुलत.
आता नाही मच्छर ना?
इकडे मला वाटतं शेळेवाल्यांनी हे रस्ता बनवलाय, नाहीतर रस्ताच नव्हता. हे कारवी दोन्ही साईडने जाम झाली होती ना, त्याच्यामुळं. हे बघा किती छान दिसतात नाही फुलं. तब्बल 7 वर्षातून आलेत मित्रांनो हे फुलं.
आता अजून वाढलं नाही हा.
तर हे आहे मित्रांनो कोंबड्याचं कंद, कोंबड्याची भाजी असते ना त्याचं हे कंदत. आता निवर झाले, कवळी असते तेव्हा खूप छान भाजी असते मित्रांनो.
ये क्या है? भेटला का नाही काही?
तर हा आहे टिप टिप पाण्याचा झुरा. इथे मित्रांनो 12 महिने टिप टिप पाणी असतं. विठ्ठलला तहान लागली पण तो पाणी पितो. सगळ्यांनीच म्हणजे पाणी पिलं, आता विठ्ठल पितो, मी पण पिलं. एकदम डोंगरामध्ये मिळते पाणी, एकदम स्वच्छ नितळ थंड वरून. जंगलामध्ये अशी पाणी पिण्याची मजा खूप भारी असते. गुडघे टेकून मस्तपैकी तोंडाने पाणी प्यायचं. तर इथे मित्रांनो एक झाड पडलं होतं,
सूर्य चमकत आहे वरून.
त्याला हे कुडावणं बोलतोय त्याला मित्रांनो. तर मामा बोलतो तुला कुडावणं पाहिजे, तर म्हटलं दे. तर तो मामा आपल्याला कुडवणं तोडून देतोय.
काय काय कुठं वाकडे.
हे कुडवणं मित्रांनो आपल्याला वरे लावायला, म्हणजे काही खोदकाम करायचं असेल त्यासाठी या कुडवण्याला आपण पुढं लोखंडी विळद लावणार आहे आणि त्याने आपण माती खणायला त्याचा उपयोग होतो. आता जवळजवळ खूप भारी कुडवणं, कोणीतरी झाड तोडून ठेवलं होतं, त्यात फक्त आम्ही साळून घेतो.
गुरावली गेला तर बारीक काढायची नाही गुराला.
आपण निरीक्षण करून बघतो वाकडे का कुठं.
<laughs> नुसतं वाकडे.
भारीच पण सगळे आमची गँग एकदम तोडून बिडून मामू देते आपल्याला. काही मित्र बोलतात झाडं तोडत नका जाऊ, आम्ही झाडं वगैरे नाही तोडत मित्रांनो. आमच्या जंगलात येऊन बघा तुम्ही, खूप घनदाट असं जंगल आहे. हे झालं आपलं कुडवणं तयार, त्याची साल बिल काढून. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.